चौतीस नगर परिषद कार्यालयाचा पाठीमागचा एरिया आहे, त्या झोपडी होत्या. त्या झोपडीमध्ये त्या माणसं गेलं होतं आणि एकदा त्यांना पैसा जे समोरच्यांनी पैसा स्वीकारल्यानंतर त्यांना पोलिसांना इशारा इशारा दिला. पोलिसांना इशारा दिल्यानंतर आपल्या पोलीस टीम सर्व तयारीत होतं. इन्स्पेक्टर साल्वे साहेब, S D P O Kunal Sonawane ही सर्व टीम तिथं त्या ठिकाणी पोहोचलेलं आहे. त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर त्या त्या ठिकाणी पूर्णपणे सर्च केलेलं आहे, लोकांना चौकशी केलं, कोणत्या उद्देशाने इकडं आहे ते सर्व सर्व मिळून अकरा पिम्प्स म्हणजे मालकीन तिथं अकरा लोक सापडलेले आहे. ते अकरा लोक सापडले आणि प्रत्येकाने तीन चार महिलांचं महिलांना कोंडून ठेवलं आणि त्यांच्याकडनं प्रॉस्टिट्यूशन वेश्या व्यवसाय करण्याची प्रवृत्ती करताय अशा आपल्याला दिसून आला. सो जी अकरा महिला आहे, अकरा महिलांना आम्ही एफ आय आर दाखल करून अटक करण्यात आलेला आहे. आणि इकडं जे ओव्हरऑल पन्नास महिलांना आम्ही रेस्क्यू केलं होतं कालच्या दिवशी. पन्नास महिलांना कोर्टाच्या ऑर्डरनुसार आपलं जळगावचं आशादीप या वुमन सेफ्टी हाऊसमध्ये आपल्याला ठेवण्यात आलेलं आहे. सो जे अकरा महिला होत्या ते अकरा महिलांचं नाव आहे मंगलाबाई रमेश मराठे, वय अठ्ठावन्न वर्ष, शर्मिला काले तमंग फॉर्टी एट इयर, उषा युवराज धोटे वय चाळीस वर्ष, मीराबाई चिंतामन चौधरी वय पंचेचाळीस वर्ष, निर्जहा बेगम अकबर शेख वय सत्तेचाळीस वर्ष, किरण हरी लांबा वय चाळीस वर्ष, माया भाप बक्टू वय पचपन वर्ष, आसमा बेगम अब्दुल शेख वय पस्तीस वर्ष, सुभद्रा उमिया नायक वय चाळीस वर्ष, संगीता जीत बहादूर थापा वय त्रेपन्न वर्ष, सुनीता देवी फौजी मॅडम उर्फ ते चाळीस वर्ष. असे ही जे अकरा महिला जे मालकीन आणि पिम्प सगळं काम करत होत्या आणि पन्नास महिलांना कोंडून ठेवून त्यांच्याकडनं वेश्यावृत्ती करायला त्यांच्यावरती जबरदस्ती करत होता. अशा लोकांवरती आम्ही गुन्हा दाखल केला. ही लोकांना आम्ही अटक करण्यात आलेलं आहे आणि त्यांना रेस्क्यू करून सेफ हाऊसला कोर्टाच्या आदेशानुसार आपण ठेवण्यात आलं. ही जे झोपडा आहे, आम्हाला आता निदर्शनास आलं आहे की झोपडा अतिक्रमण आहे, कोणतरी प्रायव्हेट माणसाचं प्रायव्हेट माणसं आहे त्यांचा जागावर अतिक्रमण आहे आणि जे इलेक्ट्रिसिटी इलेक्ट्रिसिटी आहे, इलेक्ट्रिसिटी सप्लाय ही गोष्टी पण त्यांचा इलिगल आहे असं समजण्यात आलेलं आहे. सो अतिक्रमणासाठी संबंधित नगरपालिका आणि इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटला देखील आम्ही लेटर देणार आहे.
सो त्यांच्याकडनं फॉलोअप घेऊन कारवाई करायचा आम्ही प्रयत्न करतोय.
सर, महिलांसोबत पुरुष पण होते.
नाही, जे अकरा पिम्स होता त्यांना अटक करण्यात आलेलं आहे.
कारवाई किती कोणत्या वेळेच्या दरम्यान झालेली?
कारवाईचं एफ I आरमध्ये पाहिलं का? सहा ते आठ वाजाच्या दरम्यान झालेलं आहे काल सायंकाळी.
सर, हे साधारणतः आपल्या तपासामध्ये कधीपासनं हे सुरू होतं व्यवसाय तिथं? कारण अकरा जर हे असतील आणि पन्नास महिला असतील तर ते काही एका दिवसात किंवा महिनाभरामध्ये झालेलं नसेल, पण साधारणतः कधीपासून सुरू असल्याची माहिती आहे आपली पोलिसांना?
मागच्या वर्षी देखील कारवाई झालेला आहे आणि खूप वर्षापासून होता, म्हणून म्हणजे असंच एका बातमीदारांकडनं माहिती प्राप्त झालं होतं. आम्ही दोघं पण चार्ज घेऊन आता नवीनच चार्ज घेतला. जसं बातमी बातमीदारांचं माहिती प्राप्त झाल्यानंतर त्याच्यावरती वर्कआउट करायला इन्स्पेक्टर आणि एस डी पी ओने काम चालू केलं. त्याच्यावरती चांगल्या पद्धतीने वर्कआउट करून एक पंढरना तयार करून त्यांनी काम केलेलं आहे.
खाजगी मालकाची काही तक्रार होती का? जो जागा मालक आहे त्याची काही कंप्लेंट आहे का?
त्याचं काही कंप्लेंट नाही.
त्याचा काही विचार?
हां, त्याच्यामध्ये काही रोल बी अजूनपर्यंत काही निष्पन्न नाही झालेला आहे. म्हणजे त्याचा तपासामध्ये आपण निष्पन्न करूया.
सर, त्या ठिकाणाहून दुचाकी चोरीचं प्रमाण खूप जास्तीचं होतं आणि त्या अनुषंगाने हे सगळं आपल्यापर्यंत इनपुट आलं होतं.
म्हणजे आता जर वेश्या व्यवसाय असेल, म्हणजे अशी जे कोणी क्राईममध्ये इन्वॉल्ड आहे, आणखी लोकांचं इकडे अट्रॅक्ट करतायत, कदाचित म्हणजे अशी लोकांचे क्राईममध्ये इन्वॉल्ड आहे, क्राईममध्ये गुंतवलेला पैसा इकडे येणार का, अशा बी शक्यता आहे. म्हणजे शक्यता आहे कसं
दुचाकी चोरीला जात होत्या, मात्र गुन्हा दाखल करायला कोणी येत नव्हतं. अनेकदा आणि अनेक दुचाकी तिथून चोरीला गेल्या.
ही गोष्टी जर कोणी म्हणजे जर कोणी असं कंप्लेंट समोर आलं की डेफिनेटली त्याचं आपण कंप्लेंट दाखल करू आणि डिटेक्ट करण्याचा पण प्रयत्न करूया.
याच्यात मीडिएट तुम्ही अकरा जणांना अटक केलेली आणि पन्नास जणांना सोडवलेलं आहे. मीडिएटर कोणीच नाही आहे याच्यामध्ये.
तेच ना, मीडिएटरच आहे म्हणजे ई पी.
नाही, एजंट म्हणून वगैरे असं कोणीच नाही सापडलेलं का मध्ये?
हां, आज अजूनही काही लोक इन्वॉल्ड आहेत अजूनही. म्हणजे आता काल रात्री सकाळपर्यंत त्यांचा पूर्ण पंचनामा ही सर्व गोष्टी चालूच होत्या आणि काही लोकांनी म्हणजे फोन वगैरे करत होता की सर म्हणजे इन्फॉर्मेशन चढे म्हणून म्हणजे आता प्रेस कॉन्फरन्स घेतलेला आहे. म्हणजे अजूनही त्याच्यावरती जे लोकांवरती कोण कोण मीडिएशन वगैरे या गोष्टीवर तपास करते आणि तपास करून म्हणजे अजून कोणी मीडिएशन वगैरे सापडले त्याच्यात त्यांना देखील आम्ही अटक करणार आहे.
सर, काही दिवसांपूर्वी तिथं होमगार्डांचा बंदोबस्त देण्यात आला होता, अशा काही बातम्या आल्या होत्या.
होमगार्ड
हां, त्या परिसरात होमगार्डचाही ड्युटी लावण्यात आलेली होती, काही अशा बातम्या आलेल्या होत्या.
म्हणजे ओव्हरऑल चोपडा शहर म्हणजे कम्युनली सेन्सिटिव्ह आहे, म्हणजे पॉईंट्स वगैरे देत असतात. म्हणजे पॉईंट्स म्हणजे प्रत्येक सेक्टरचा आहे आणि पॉईंट्स कायदा सुव्यवस्थाचे हिशोबानं, रमजानच्या हिशोबानं, सायंकाळचं टाईम वगैरे पूर्ण शहरामध्ये असते, त्याच्यासाठी स्पेसिफिक नाही आहे.
याला काही पॉलिटिकल आहे कनेक्शन?
कोणाला
या सगळ्या व्यवसायामागे काही पॉलिटिकल कनेक्शन आढळले का?
नाही, नाही, आता कोणताही कनेक्शन नाही.
जळगावात काही हॉटेल्समध्ये असे कुंटणखाने सुरू आहे, विशेषतः M I D C police स्टेशनच्या हद्दीत. कारवाई काहीच होत नाही. मागच्या वर्षी चिंता साहेब असताना एक दोन वेळेस कारवाई झाली होती, पण त्यानंतर कुठली कारवाई झालेली नाही. काही ठिकाणी तर खाली बार सुरू आहे, वरती वेश्या व्यवसाय सुरू आहे, असंही आहे.
माहिती जे भुसावलचं एक प्राप्त झालं होतं, भुसावलवरती स्वतः S D P O involve होऊन एक चांगलं कारवाई केलं होतं. त्याच्यामध्ये पण चार महिलांना रेस्क्यू करण्यात आले होते. आणि तसंच जिथे जिथे माहिती प्राप्त जाते, म्हणजे माहिती मिळाल्यावर डायरेक्टली त्या ठिकाणीवर जाता येत नाही, त्याला चांगलं प्लॅनिंग करायचं असते. म्हणजे पंटर लावून त्याच्यासोबत म्हणजे खरंच पैशासाठी कोणतरी मध्ये इन्व्हॉल्ड आहे, ही सर्व गोष्टी म्हणजे लिगली करायचं असते. त्याच्यासाठी प्लॅनिंगला कधी कधी थोडा टाईम लागते. डेफिनेटली जिथे कुठे कंप्लेंट आलेलं आहे त्यावरती आपलं कारवाई करायला आपलं प्लॅनिंग चालू आहे आणि भविष्यात त्या हिशोबाने कारवाई होईल.
सर, मगाशी आपण माझ्या एका प्रश्नाचं उत्तर देताना सांगितलं मागील वर्षी कारवाई केलेली. आपण जरी नवीन असलात तर जर चोपडा पोलीस स्टेशनचे जे कोणी इन्चार्ज असतील त्यांनी मागच्या वर्षी केव्हा कारवाई झाली होती आणि किती जणांना तिथनं रेस्क्यू केलं होतं असं काही माहिती मिळू शकेल?
फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये कारवाई झाली सर. नऊ महिला आरोपी होते.
एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये कारवाई झालं होतं आणि त्याच्यामधलं नऊ महिलांना रेस्क्यू करण्यात आलं होतं.
अरेस्ट नव्हते केलं.
अरेस्ट अरेस्ट होते.
अरेस्ट अरेस्ट नऊ महिलांना केलं होतं
सेम रिपीट आहेत का का त्याच?
कदाचित. आणि म्हणूनच सांगते, म्हणजे ही अतिक्रमणचं आहे जे क्लायंट्सवरती ते प्रॉब्लेम सोल्युशन काढण्यासाठीच म्हणजे त्या अतिक्रमण हटवण्याची जे संबंधितांना आम्ही पत्रव्यवहार करूया आणि त्यांचं काय काही लिगल इलेक्ट्रिसिटी कनेक्शन ही पण दिसून आलं, त्याच्यावरती म्हणून पत्रव्यवहार करून योग्य तो कारवाई परत परत रिपीट कराय करणार नाही तशा काळजी घ्यायचा प्रयत्न चालू आहे.
त्या जागेचा वाद आहे काही? खाजगी जागा आहे, त्याचा वाद आहे, लिगल काही आहे?
वाद काय आपलं समोर आलेलं नाही आहे, म्हणजे वाद काय आपली कब्जे केली
कारवाई पोलिसांची झाली, खाजगी जागा मग कुठे झाली?
वाद तसं काय पोलीस स्टेशनला काही समोर आलेलं नाही.
सर, त्याच्यात विषय असा आहे की साधारण चार वर्षापूर्वी अशाच पद्धतीची एक कारवाई झाली होती, जेव्हा तो पाटाजवळ चालायचा चौफुलीवर धरणगाव रस्त्यावर, तर त्यावेळी बिल्डर लॉबी मोठ्या प्रमाणात ऍक्टिव्ह झाली होती आणि ती जागा त्यांना खाली करून हवी होती.
धरणगाव रस्त्यावर.
तर पहाटे सहा वाजेच्या सुमारास त्यावेळी तिथं कारवाई झाली होती आणि त्याच्यानंतर ही इकडे शिफ्ट झाली.
हां,
तसं काही बिल्डर लॉबी किंवा काही आहे का बा या प्रकरणात?
सपोज म्हणजे कोणी इन्व्हॉल्वमेंट आहे का, कोणाचं जागा आहे ही मला माहिती नाही आहे. कोणताही इलिगल ॲक्टिव्हिटी आणि खास करून जर वेश्यावृत्ती असेल त्याच्यावरती काम करायची आपली जबाबदारी आहे. आणि आपलं जे काही जबाबदारी आहे लिगली लॉफुल ॲक्शन केलेलं आहे. म्हणजे कोणाचं इन्व्हॉल्वमेंट आहे का, कोणाचं जागा आहे का, कोणी बिल्डर आहे का, ही गोष्टी मला मला माहिती नाही.
साहेब, पन्नास महिला जोपर्यंत एकत्र येत नाही, म्हणजे पिरियड खूप जास्त आहे, कारवाई करायला उशीर का झाला?
उशिरा का झाला? प्रत्येकाचा पंचनामा करायचे असते, त्यांना शिफ्ट करायचं असते, अटक पंचनामा, परत भरपूर काय असते.
नाही नाही, पण सुरुवात झाली समजा एक दोन महिलांपासून सुरू झाली असेल ना, है ना, व्यवसाय तर एक दोन महिला महिलांपासून सुरू झाला असेल, मग पन्नास महिला जमा होईपर्यंत म्हणजे तो व्यवसाय वाढतच गेला, मग कारवाई उशिरा का झाली?
हां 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 बरं. जसं आम्हाला लक्षात आलं, जसं आम्हाला कळलं, कळल्याप्रमाणे आम्ही लगेच आम्ही कारवाई केलेलं आहे. म्हणजे त्यांना प्लॅन करायला थोडा टाईम लागला, टाईम टाईम घेऊन आम्ही बरोबर कारवाई करण्यात आलं.
ठीक ठीक आहे. बाईट घेताय का? लाईव्ह घेताय? हो, लाईव्ह घ्या.
या तुम्ही पण फ्रेममध्ये या सगळे.
हां,
हां, त्यांचं सध्या अटक सर्व चोपडा चोपडा सांगितलं, बाहेरचे पण असतील ना, ते सर्व आपल्याला जे आरोपी आहे सर्व चोपडाच म्हणून सांगितलं. त्यांना ओरिजिनल ॲड्रेस आपल्याला माहिती काढावं लागेल.
अजून चालेल ना? फोन घ्या अजून थोडासा आमच्याकडे पाहिजे. चला, स्टँड बाय का? झाला का? मग तुमचा हात मागे घे फक्त थोडासा. हां, लाईव्ह चालू आहे.
सर
काय सांगणार, दोन राज्यांच्या सीमेच्या अंतर्गत पन्नास महिलांना वेश्याव्यवसाय करताना पकडलेलं आहे. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर ही मोठी कारवाई मानली जाते.
काही दिवसापासून अशा चोपडा शहरामध्ये एक वार्ड नंबर चौतीस या ठिकाणी रेड लाईट एरिया आणि काही लोकांनी वेश्या प्रवृत्ती करताय अशा माहिती प्राप्त झाल्या होत्या. माहिती प्राप्त झाल्यानंतर आपला एस डी पी ओ आणि चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या पी आय त्यांनी प्लॅन करायला सुरू केलं. कालच्या सायंकाळी कालच्या दिवशी सायंकाळी एका पंटरनी त्या एरियामध्ये पाठवण्यात आले होते आणि पंटरनी त्या एरियामध्ये प पैशाचे ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर पोलिसांना इशारा दिला. पोलिसांना इशारा दिल्यानंतर तिथं पोलीस टीम पोहोचला आणि तिथं एकूण अकरा मालकीन म्हणजे पिम्स या महिला तिथं स तिथं दिसून आल्या आणि त्या एरियामध्ये अकरा लोकांना आम्ही ताब्यात घेतलं आणि ओ टोटलमध्ये एक पन्नास महिलांना आम्ही विक रेस्क्यू करण्यात आलेलं आहे, सुटका करण्यात आलेलं आहे. आणि ही जे पन्नास महिलांना आम्ही आशादीप वसतिगृह महिला सुधारगृहामध्ये कोर्टाच्या आदेशानुसार त्यांना तिथं ठेवण्यात आलं आणि जे अकरा आरोपी आहे अकरा आरोपींना आम्ही अटक करण्यात आलेलं आहे.
सर, जे आरोपी यांची पार्श्वभूमी काय आहे?
आरोपीचं याच्यापूर्वी कोणता कोणता गुन्ह्यामध्ये सहभाग आहे त्याचा आपला शोध चालू आहे आणि याच्यापूर्वी पण मागच्या वर्षी पण एक नऊ आरोपीला त्या एरियामधूनच त्यांना अटक करण्यात आले होते. त्या नऊ आरोपीपैकी हा काय लोक या गुन्ह्यामध्ये पण आहेत अशा आतापर्यंत समजलेलं आहे. पुढील तपास चालू आहे.
या काही इतर राज्यांच्या पण महिला याच्यामध्ये समावेश आहे का? जवळच मध्य प्रदेशची सीमा आहे.
आहे. ते पन्नासपैकी काही लोकांचा ॲड्रेस मध्य प्रदेशचं पण आहे, काही लोकांचं मध महाराष्ट्राचं पण ॲड्रेस आहे, बाहेरचे पण लोक आहेत. ते प्रथमतः आता सर्व लोकांनी चोपडाचा ॲड्रेस दिला, त्यांचं पूर्ण आयडेंटिटी व्हेरिफिकेशन चालू आहे. आयडेंटिटी पूर्ण व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ही मूल कुठलं राहणार आहे ही गोष्ट आपल्याला समजेल.
त्या महिलांना काही दाबून ठेवण्यात आलेलं होतं का?
हो, ते जे अकरा आरोपी आहे मालकीन आहे ती पन्नास मुलींना दाबून ठेवलं होतं आणि त्यांच्याकडनं वेश्यावृत्ती करायला त्यांच्याकडे जबरदस्ती करायला लावलं होतं.
सर, अशी घट
सर, याच्यामध्ये अल्पवयीन वयी अल्पवयीन मुलींचा काही समावेश आहे का?
अल्पवयीन मुली कोणी आता समोर नाही आलेलं आहे.
सर, अशी घटना ना घडू म्हणून पोलीस आता कशा पद्धतीने कारवाई करणार किंवा कसं लक्ष ठेवणार जिल्ह्याभरात?
अशा घटना परत त्या एरियामध्ये होऊ नये म्हणून आम्ही ते एक जागा आहे अतिक्रमणमध्ये आहे, अतिक्रमणमध्ये झोपड्या बनवलेल्या होत्या. महानगरपालिकेला आम्ही लेटर देणार आहे आणि त्याच्यासोबत जे इलेक्ट्रिसिटी कनेक्शन आणि बाकी जे सुविधा आहे ती पण इलिगल म्हणून समजलेलं आहे. संबंधित इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट आणि बाकी लोकांना पण आम्ही पत्रव्यवहार करणार आहे. आम्ही पूर्ण काळजी घेतो की परत या ठिकाणीवर परत बसणार नाही अशी आम्ही काळजी घ्यायचा प्रयत्न चालू आहे.
सर, शहरात अनेक हॉटेल्सवर लॉजिंगच्या नावाखाली वेश्याव्यवसाय सुरू आहे, याच्यावर काही कारवाई होईल का येणाऱ्या काळात?
नक्की, म्हणजे जसं कंप्लेंट प्राप्त होत आहे त्याच्यावरती पूर्ण प्लॅनिंग करायचं असते. कायद्याप्रमाणे पंटर लावणं आणि त्याच्या कायद्यानुसार काम कारवाई करायची असते. त्याच्यात थोडी प्लॅनिंग लागते. ते प्लॅनिंग अनुसार जेव्हा प्लॅनिंग सक्सेसफुल होईल त्याच्यावरती देखील का कारवाई होणार आहे. नाही, स्क्रोलिंगमध्ये काय.